Nandurbar शहरासह ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण तथा सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण मिळावे यासाठी आर्यन फिजिकल अकॅडमीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यात येत आहे. Nandurbar शहरातील गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालय व जिल्हा क्रीडा संकुल मैदान या दोन ठिकाणी मागील दोन वर्षापासून विद्यार्थ्यांना मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यात येत आहे. प्राध्यापक वसंत तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. या प्रशिक्षणात hill turning, A B C D workout, शंभर मीटर स्टार्टअप, गोळाफेक, सोळाशे मीटर स्टार्टअप अशा प्रकारचे शारीरिक प्रशिक्षण विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात येत आहे. रोज सकाळी सहा ते आठ या वेळेस हे प्रशिक्षण शिबिर घेण्यात येत असून जवळपास दोनशे विद्यार्थी या प्रशिक्षण शिबिराचा लाभ घेत असून यातून अनेक विद्यार्थी हे यशस्वी झाले आहेत.
नमस्कार, माझं नाव रुचिका चौधरी. मी नुकतीच महाराष्ट्र शासनाची पी एस I मेन्सची एक्झाम क्लिअर केली आहे आणि मी वसंत तडवी सरांकडे आता फिजिकलची प्रॅक्टिस करायला येते. तर सर खूप छान पद्धतीने प्रॅक्टिस करून घेतात. कुठल्याही पद्धतीचं टाइमपास वगैरे काही चालत नाही. सर अतिशय छान प- प्रकारे प्रॅक्टिस करून घेतात सर्व विद्यार्थ्यांकडून. सग सर्व विद्यार्थ्यांकडे अतिशय बारीक लक्ष असतं. कुठल्याही प्रकारचं टाइमपास वगैरे काही होत नाही. तर तुम्ही सगळे बघू शकता, सरांनी व्हिडिओ वगैरे तर व्हायरल पण केले. आर्यन अकॅडमीच्या वसंत तडवी सरांच्या फिजिकल अकॅडमी नक्कीच भेट द्या.